मी आहे आपल्या सर्वांचा मित्र Happy Rider Adventure. आपल्या सर्वांमधील विराजित अंतरात्माला माझा सप्रेम नमस्कार. दोस्तों, मैं हूँ आप सभी का दोस्त Happy Rider Adventure. आप सभी में विराजित अंतरात्मा को मेरा सप्रेम नमस्कार. हे आहेत आमचे डॉक्टर अतिश शहा सर. नमस्कार.
नमस्कार.
कसे आहात तुम्ही?
मजेत एकदम.
आमचे फॅम एकदम छान आहे सर, आमची छान आहे.
तब्येत कशी आहे तुमची?
आणि आमचे फॅमिली डॉक्टर आहेत डॉक्टर अतिश शहा. त्यांचा आम्हाला खूप आधार आहे. आम्हाला काही समस्या असली तर आम्ही पटकन सरांकडे जातो. Sir, thank you very much. दोस्तों, आज है छब्बीस जनवरी, रिपब्लिक डे, प्रजासत्ताक दिन की सभी को शुभकामनाएं. आज संडे है और छुट्टी का दिन है, happy republic day है, तो इसलिए देखिए मेट्रो का काम भी एकदम बंद है. आज सबको पब्लिक हॉलिडे है, सब लेबर्स आराम कर रहे हैं, कुछ एंजॉय कर रहे हैं. रिपब्लिक फंक्शन में बहुत सारे लोग शामिल हुए हैं. मित्रांनो, आज आहे सव्वीस जानेवारी. प्रजासत्ताक दिनाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आज रविवार आहे, सुट्टीचा दिवस, शासकीय सुट्टीचा पण दिवस आहे. प्रजासत्ताक दिनाच्या मुळे सर्वांना आज सुट्टीच आहे. तसंही आज संडे आहे, त्यामुळे वर्दळ अतिशय कमी आहे. मीरा भाईंदर परिसरात आज स्वच्छ हवा आहे, कोरडी हवा आहे, शीतल आणि शांत वातावरण आहे. पुन्हा एकदा प्रजासत्ताक दिनाच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, प्रजासत्ताक दिनानिमित्त तुम्ही काय प्लॅनिंग केलेलं आहे? इतर कुठल्या ग्रुपमध्ये तुम्ही काही विशेष फंक्शन केलेलं आहे का? कृपया कळवा. ही आहे आमची एक वर्षाची नात पौर्णिमा पाटील. पौर्णिमाताईचा उत्साह खूप अफाट आहे. मैदानावर त्यांना घेऊन गेलो होतो, तिथे त्यांनी खूप मस्ती केलेली आहे आणि स्पेशली तिरंगा झेंडा घेऊन त्यांनी टेरेसमध्ये देशभक्तीपर गीतांवर खूप छान डान्स केलेला आहे. कॉपीराईटच्या प्रॉब्लेममुळे ते देशभक्तीपर गीतं आपल्याला इथे सादर करता येत नाहीत. मित्रांनो, सुट्टीचा दिवस असल्यामुळे आजचा व्लॉग मी मुद्दामच लहान ठेवलेला आहे. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला अवश्य कॉमेंट्स करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद. जय हिंद.